अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे शहराबाहेर ज्या ठिकाणी कचरा फेकला जातो अशा ठिकाणी पहिल्या महायुद्धात सहभागी ब्रिटिश सैनिक अल्बर्ट मालवी याची भग्नावस्थेत समाधी आढळते. 1997मध्ये धामणगाव रेल्वे येथील रहिवासी मोरेश्वर शेंडे यांनी या समाधीच्या दुरुस्तीसंदर्भात थेट ब्रिटिश सरकारला पत्र पाठवलं. ब्रिटिश सरकारनं पत्राची तात्काळ दखल घेतली आणि कॉमनवेल्थ वॉर ग्रेव्ज कमिशनच्या माध्यमातून या समाधीस्थळाचं चित्र पालटलं. मात्र आज पुन्हा परिस्थिती जैसे थे.
थडगं या ठिकाणी दिसलं. तर हे थडगं रोज त्याच्याकडे मी पाहायचो, ते तुटल्या फुटल्या अवस्थेत होतं. त्या तुटल्या फुटल्या अवस्थेत असताना मला असं वाटलं की याचा कुठेतरी पत्रव्यवहार व्हायला पाहिजे, याचं थडगं दुरुस्त व्हायला पाहिजे असं मला नेहमी वाटत होतं. म्हणून मी त्यावेळी 1998ला ब्रिटिश गव्हर्नमेंटला पत्र पाठवलं. म्हणजे सरळ सरळ ॲड्रेस लिहिला, ब्रिटिश गव्हर्नमेंट UK असा तो पत्र. आणि नेमकं ते पत्र बरोबर ग्रेव कमिशनला गेलं. तिथल्या ग्रेव कमिशनचं मला त्यावेळी पत्र आलं की हा जो सैनिक आहे याचं नाव एथेलबर्ट माही हे आहे, हे बरोबर आहे, एडगर, एथेलबर्ट माही एडगर. तर याचं थडगं तुटल्या फुटल्या अवस्थेत जरी असलं तरी याचा स्तंभ पुण्याला किरकी या गावी स्तंभ क्रमांक 9वर या व्यक्तीचं म्हणजे या सैनिकाचं नाव तिथे कोरलेलं आहे असं त्यांनी मला पत्र पाठवलेलं होतं. त्यानंतर कालांतराने दिल्लीवरून काही टीम आली. मग सैनिक खात्याचे म्हणजे बांधकाम खात्याचे सैनिकांच्या त्यांची माणसं आले, त्यांनी हे नव्यानं बांधलं, बांधकाम झालं, इथे सर्व झालं, पण थोड्याच दिवसात त्याच्या पूर्ण अँगलची चोरी झाली. हे मात्र फार दुःखद गोष्ट झाली की या देशात त्यांच्याजवळ असलेला रेकॉर्ड त्यांनी आताही पाठवलं, त्यांनी जोपासून ठेवला. आम्ही आत्ता आता बांधलेल्या थडग्यालासुद्धा व्यवस्थित ठेवू शकलो नाही किंवा चोरांनी त्यांचा अँगल पूर्ण चोरून नेलं आणि असा हा विषय झाला. आता परत एकदा याची दुरुस्ती कुठेतरी व्हावी, त्या सैनिकाचं हे थडगं व्यवस्थित व्हावं अशी मनापासूनची इच्छा आहे. कारण मी यासाठी हे म्हणतो आहे की संत ज्ञानेश्वरांनी सांगितलं विश्वची माझे घरं आणि मानवता हा धर्म या देशातला आहे. असं मलाही वाटते की मानवता ही जिवंत असली पाहिजे. कारण क्रूर लोकांचं कुठेच नाव नाही, पण मानवतावादी असणाऱ्या सर्व लोकांचे नावं जिवंत आहे. बस या मानवतेला वंदन करून हे थडगं परत एकदा दुरुस्त व्हावं ही मनापासूनची माझी कळकळीची विनंती.
कॉमनवेल्थ ग्रेव्ज कमिशन या समाधीच्या स्वच्छतेकरिता महिन्याला 800 रुपये देत आहे. मात्र या ठिकाणी कुठेही स्वच्छता नाही हे दुर्दैव. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.